त्याचे गळण्याचे प्रमाण बंद होईल. पण हे दोन्ही फर्टिलायझर मी एकाच वेळी सांगितले आहेत, पण तुम्ही दोन्हीही एकाच वेळेस देऊ नका. दोन्ही फर्टिलायझर देताना मध्ये एक महिन्याचा गॅप ठेवा, जेणेकरून Plantला नुकसान होणार नाही. अजून चिनी गुलाबाच्या Plantचे ज्या फांद्या आहेत त्या लांबपर्यंत वाढत जातात व त्यामुळे त्यांच्यावरती फुले येत नाहीत. पण त्याच्या ज्या फांद्या आहेत त्या तुम्ही कट करून जेणेकरून त्याला नवीन फांद्या येतील व आपले झाड घनदाट होईल व फुले भरपूर येतील. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व यामध्ये तुम्हाला कोणत्या रंगाची फुले आवडली हे पण कमेंट करून नक्की सांगा व पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
स्पायडर प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची? तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळं व्हिडिओंची लिंक तुम्हाला येईल. तर उष्णतेमुळे Plant खराब होण्याचे कारण म्हणजे जास्त पाणी. उन्हाळ्यात आपल्याला वाटते की प्लांटला रोज पाण्याची गरज आहे म्हणून भरपूर पाणी देतो, ज्यामुळे प्लांटची मुळं खराब होतात. स्पायडर प्लांटच्या मुळांमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे त्याला जास्त पाण्याची गरज नाही. स्पायडर Plant हेल्दी राहण्यासाठी कायम मुळांजवळ हात लावून बघा, मगच पाणी द्या. म्हणजे माती सुकली आहे, ओली नाही, मग पाणी द्या. दुसरी टिप अशी की अंडर वॉटरिंग म्हणजे खूप दिवस झाले की तुम्ही त्या प्लांटला पाणीच दिले नाही. ते Plant काही दिवस बिना पाण्याचे राहू शकते, परंतु तुम्ही खूप दिवस झाले पाणीच दिले नाही तर पाणी सुकू शकतात व आपले Plant खराब होऊ शकते. तिसरी टिप म्हणजे तुम्ही डायरेक्ट उन्हात ठेवले आहे तरीही पण Plant खराब होते. तर मी माझ्या गॅलरीतच ठेवले आहे, परंतु त्याला मोठ्या झाडाच्या सावलीत ठेवले आहे किंवा मोठ्या झाडाच्या सावलीमध्ये जी सावली पडते त्या दोन झाडांच्या मध्यभागी ठेवा, ज्यामुळे त्याला ऊन लागत नाही व नाजूकसा सूर्यप्रकाश पण मिळत राहतो. तरीही त्याची थोडी पाने पिवळी किंवा सुकल्यासारखी दिसत असेल तर ते नॉर्मल आहे. ते पान तुम्ही काढून टाकत चला. हे Plant कुठे ठेवणार? तर ब्राईट लाईट मिळेल अशा ठिकाणी ठेवा, इंडोर ठेवू नका. हे Plant उन्हाळ्यात चांगले ग्रो करतात. तुमचे Plant ग्रो करत नसेल तर तुम्ही त्याची जागा बदला. हे Plant तुम्ही पाण्यामध्ये पण ग्रो करू शकता, पाण्यातही त्याला मुळे येतात व ग्रो करते व डायरेक्ट मातीतही लावू शकता. पण तुम्ही स्पायडर Plant चे जे रनर आले आहे त्याला पाने येतात व थोडी चांगली ग्रोथ झाली की तुम्ही त्याला पाण्यामध्ये किंवा मातीतही लावू शकता. स्पायडर प्लांटला सफेद रंगाची फुले येतात. तर आपण फर्टिलायझर कोणते द्यायचे? ह्या प्लांटसाठी 3 महिन्यातून एकदा फर्टिलायझर दिले तरीही चालेल. जास्त उन्हाळा किंवा जास्त थंडी असेल तेव्हा फर्टिलायझर देऊ नका. फर्टिलायझर कोणते द्यायचे? तर कंपोस्ट, शेणखत, तुमच्या किचन वेस्टमधले काहीही देऊ शकता. लिक्विड फर्टिलायझर द्यायचे असेल तर जे आपले किचन वेस्टमध्ये तयार होते ते पण तुम्ही देऊ शकता. 2 महिन्यातून एकदा दिले तरीही चालेल. आपले Plant चांगले मेंटेन राहते. सीझन बदलला की कोणत्याही Plant वेगवेगळे परिणाम दिसतात किंवा पाने पिवळी होतात तर त्यांचे. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग बाय.
जब कॉलेज सरप्राइज टेस्ट में रैंकर रीना, बैक बेंचर बीना, शरारती श्याम और उसका बेस्ट फ्रेंड राम सब पास हो जाए, तब माजा हो जाए। हर ब्रेक में असली अल्फोंसो और रसीले आम से बना माजा हो जाए।
बोल ना. गुलाब प्लांटच्या वाढीसाठी कोणते खत द्यायचे, उन्हाळ्यात गुलाब प्लांटची काळजी कशी घ्यायची हे आपण बघणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. जेव्हा आपण गुलाबाची कटिंग करतो व त्यानंतर त्याला भरपूर फुटवे फांद्या याव्या म्हणून कोणते खत द्यावे, कळ्या येण्यासाठी कोणते खत द्यायचे हे सर्व आपण आज बघू. एप्सम सॉल्ट हे एक चमचा द्यायचे आहे. यामुळे प्रकाश संश्लेषण चांगले होते, त्यामुळे नवीन फांद्या जास्त फुटतात व फांद्या जास्त फुटल्या की भरपूर अशा कळ्या येतात. आणि कळ्या येण्यासाठी तुम्ही थोडे गांडूळ खत देऊ शकता व कळ्या येण्यासाठी व मोठे फुले मोठ्या आकारात येण्यासाठी तुम्ही पोटॅशियमयुक्त खत दिलेच पाहिजे. तर पोटॅशियमयुक्त खत देताना एक चमचा घेऊन 2-3 झाडांना ते देऊ शकता. झाडांना देताना झाडांच्या मुळांपासून थोडंसं लांब द्या, झाडाच्या मुळांपासून थोडंसं लांब द्या व माती हलवत त्याला पाणी द्या.
कट नाही उसवला का?
अजून झाडाची चांगली वाढ होण्यासाठी तुम्ही चहा पावडर पण देऊ शकता.
हा, कट पण उसवून घे.
चहा पावडर पण देऊ शकता, ग्रीन टी पण तुम्ही देऊ शकता.
छोटी का मोठी पाहिजे?
चहा पावडर वापरलेली असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि मगच टाका व न वापरलेली चहा पावडर जर असेल तर एक झाडाला एक चमचा अशी द्या.
मोठी. मोठीच लावू ना?
पण झाड मोठे असेल तरच एक चमचा द्या. झाड आत्ताच लावले किंवा 1-2 वर्षाचे आहे तर तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता. तुम्ही ग्रीन टी देताना न धुता टाकली तरीही चालेल आणि <clears throat> सर्व देताना एक महिन्यातून एकदा द्या. हे सर्व खते एकाच वेळेस देऊ नका, अधूनमधून खते बदलत राहा. 15 दिवस.